घाटकोपर मुंबई महानगरपालिका शाळा येथे जनसेवा सेवाभावी संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना छत्र्या वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Ghatkopar Mumbai महानगरपालिका शाळा क्रमांक 3 येथील वार्ड क्रमांक 125 मध्ये जनसेवा सेवाभावी संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना छत्र्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रम भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. वाटप प्रसंगी माजी घाटकोपर मंडळ अध्यक्ष रवी पुंज साहेब, मंडळ अध्यक्षा सौ अर्पिता शेलार, श्री संघदीप केदार, श्री हरीश बोलाट मामा, रामदास भोर, अक्षय घुगे, श्री शशिकांत घोडके, सौ सविताताई कापसे, श्री राणा सिंग, श्री सचिन सकट, श्री वैभव पाचपुते, सौ विमल सांगळे, सौ रेणुका राऊल, सौ मंदा दिघे, सौ रेवतीताई, सौ अलका निकाजे, सुरेखा घुगे, श्री अमोल सोनवणे इत्यादी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच रेल्वे पोलीस अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम महानगरपालिका मुंबई शाळा क्रमांक 3 येथे कार्यक्रम पार पडला व भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करावे, आपल्या आईवडिलांचे नाव उज्ज्वल करावे. छोटे विद्यार्थी व विद्यार्थिनी पावसात भिजत येत असतात, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना छोटीशी भेट दिली आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी आमची संस्था नेहमी शालेय विद्यार्थ्यांना मदत करत असते. विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महिला व नागरिकही उपस्थित होत्या.